ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. अंजली रमेश हिंगोली जिल्हा परिषदेच्या नवीन CEO Neha Bhosale यांची बदली. 8 महिन्यापूर्वी हिंगोली जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारीपदी रुजू झालेल्या नेहा भोसले यांची बदली झाली असून त्यांच्या जागी मध्य प्रदेश संवर्गातून आलेल्या अंजली रमेश यांची नियुक्ती करण्यात आली आहे. अंजली रमेश यांनी 2016मध्ये IIT Madras येथून इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगची पदवी प्राप्त केली आहे. त्यानंतर त्यांनी अहमदाबाद IIMमधून व्यवस्थापनाचीही पदवी मिळवली आहे. UPSC परीक्षेत देशात 494वा क्रमांक मिळवलेल्या अंजली रमेश यांचे वडील रमेशचंद्र मीना हे सुद्धा IAS अधिकारी आहेत. शिवाय त्यांची धाकटी बहीण अनामिकासुद्धा UPSC उत्तीर्ण आहे. मध्य प्रदेश शासनात उपविभागीय अधिकारी व सहाय्यक जिल्हाधिकारी पदावर त्यांनी काम केलेले आहे. A7 न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.